बऱ्याच शेतकऱ्यांची ई पीक पाणी राहिलेली आहे. तर काय होतंय, ई पीक पाणीचे बरेच आपला सर्व्हर डाऊन असेल, तुम्ही रात्रीची ई पीक पाणी करा. ज्या ठिकाणी तुमचं नेटवर्क चांगलं असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला रेंज भरपूर असेल थोडक्यात.
म्हणजे आम्ही रातभर मोबाईल घेऊन येतायच म्हणा.
हां, तसंच काय, तसंच थोडक्यात. तर रेंज असेल ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी बसून तुम्ही सगळी प्रोसिजर करायची.
10 दिवस झाले आम्ही रोज येत आहोत. हे असलं जर तुम्हाला ती सर्व्हर जर मेंटेन डिझाईन जर नीट करणं होत नसेल, कशाला सर्व्हर तयार करायचा? अगर ॲप कशाला तयार करायची? समजा हे 2000 user at a time use करतील असं ॲप डिझाईन केलं आणि तुमचं जर 4000 user at a time use करायला नंतर आता आपल्या गावातूनच चांगलं 500-600 युजर ॲट अ टाइम समजा आपल्याला तिथं यूज करायला ती, मग तुमचा ॲप हँग पडायला. अख्खा महाराष्ट्रात जर तुमची डिझाईन फेल होईल असेल, मग आम्ही माहिती कशी द्यायची? शेतकऱ्याच्या ॲप चालना गेली त्या मध्ये आम्ही पीक विमा भरायला लाव, त्याची साईड चालना गेली. आम्ही सातबारा काढायला लाव, त्याची साईड चालना गेली. आता ही पीक पाहणीची साईड चालना गेली. आणि नेमकं सरकार करायला काय? सुधारा जरा शेतकऱ्याची जरा कळवळा वाटू द्या बेटेनू. मध्ये कर्जमाफी करतो मला, काय झालं कर्जमाफीचं?